बातमी आहे पुण्यामधून. पुण्यामध्ये साठ वर्ष जुनं दत्त मंदिर महापालिकेने पाडलं, त्यामुळे पुणेकरांमध्ये प्रचंड असंतोष दिसून आला. स्थानिकांनी रात्रीतून पुन्हा एकदा हे दत्त मंदिर उभं केलेलं आहे. पुण्यातील एरंडवणे येथील हे साठ वर्ष जुनं दत्त मंदिर रात्री उशिरा प्रशासनाने पाडल्यामुळे स्थानिक चांगले संतापले होते. एरंडवणे येथील सत्यम इस्टेट जवळ असलेल्या या मंदिराबाबत ख्रिश्चन पास्टर जॉन थॉमस यांनी प्रशासनाकडे तक्रार केली होती. त्यांनी केलेल्या तक्रारीवर सोसायटीमधील सहा जणांनी सह्या देखील केल्या होत्या. हे पत्र महापालिकेला मिळताच महापालिकेने मध्यरात्री कारवाई करत हे मंदिर पाडलं आणि यामुळे कमालीचा असंतोष निर्माण झाला. मात्र स्थानिक नागरिकांनी रात्रीतच पुन्हा एकदा त्या ठिकाणी मंदिर उभं केलंय.
आम्ही जेव्हा आलो तेव्हा आम्ही त्यांना विचार विचारलं की तुम्ही हे मंदिर का पाडताय, का मंदिर पाडण्यात आलं, तर ते बोलले की रोड वायडिंग मध्ये हे मंदिर येते. पण खरं म्हणायला गेलं तर रोड वायडिंग मध्ये हे मंदिर जोपर्यंत ही समोर तुम्ही आता बघितलं असेल की समोरच्या भिंती वगैरे तशाच ठेवल्या सगळ्या, आणि रात्रीची कारवाई यांनी करायलाच नाही पाहिजे. कोथरूड सारखा सुशिक्षित परिसर या या परिसरामध्ये तुम्ही रात्रीच्या कारवाया करताय, हे काय मुघल राज्य नाहीये की तुम्ही रात्री बारा वाजता येऊन इथं तुम्ही मंदिराची तोडफोड करून निघून जायचं, हे आम्ही कधी सहन करणार नाही.
श्रद्धेशी खेळलं जातंय ह्यापेक्षाही काही कायद्याचं पालन होत नाहीये असं मला वाटतंय. रस्ता रुंदीकरणाकरता जर जागा ताब्यात घ्यायची होती तर ती सगळी जागा घ्यायला पाहिजे होती आणि जे जागा मालक आहेत किंवा जे ही जागा वापरतात यांना काहीतरी सूचना द्यायला पाहिजे होती जर रस्ता रुंदीकरणाकरता करायचा असेल तर. मंदिर फुटपाथवर बांधू नये असा एक नियम आहे, पण हे फुटपाथ पण नाहीये, त्यामुळे मंदिरावरच कारवाई का केली हे त्यांनी ते स्पष्ट करायला पाहिजे महानगरपालिकेने. म्हणजे नागरिकांना असं गृहीत धरून चालणार नाही की आम्हाला वाटलं म्हणून आम्ही केलं.
महापालिकेने ज्यावेळेस कुठल्याही मंदिर असेल, कुठलीही वस्तू वास्तू असेल, याच्यावर कारवाई करायची आधी ना स्थानिक लोकांना जे लोकल आहेत त्यांना आधी इंटिमेशन दिली पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. हे रात्री अगदी अचानक चोरासारखं येऊन ते पाडणं योग्य नाही. आणि तुम्ही मंदिरावरतीच कारवाई काय करता? तुम्हाला जर कारवाई करायची होती तर स्टार्ट पासून एंड पर्यंत यायला पाहिजे होतं, की जेणेकरून बाबा आम्हालाही समजलं असतं की आम्ही कुठल्या विकासाच्या आड नाहीये.